हाय एव्हरीवन, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज संडे आहे. संडेला संडेला आमच्याकडचा म्हणजे बाजार असते. तर आम्ही बाजारात आलो. तर बघा, इथं आम्ही सर्वात आधी फ्रेश फ्रेश वांगी घेतली, नंतर भेंडी घेतली. तर खूपच फ्रेश असा भाजीपाला होता आणि खूप असं ताजा ताजा होता. तर बघा, पावसाळ्यात बाजार करणं थोडंसं कठीणच आहे, कारण की पाणी असते आणि थोडं चिखल चिखल, जिकडे तिकडे चिखल चिखल असते आणि वगैरे घाण वगैरे माशा वगैरे येऊन बसतात भाजीपाला. तरी पण जे खायला आहे ते तर घरी आणावंच लागतं. तर आम्ही पूर्ण बाजार फिरलो. तर बघा, मी इथं बाजार फिर फिरलो. तर बघा, मग आलो आम्ही फळं फळं घेण्यासाठी. तर नंतर आम्ही फळं वगैरे घेतलं आणि मग निघालो घरी जाण्यासाठी. तर बघा, आम्ही इथं गाडी पार्किंगला लावलेली होती आणि खूप बाजार फिरावा लागला. तर इथं पण आम्हाला फ्रूट घ्यायचे होते. तर बघा, आधी आम्ही बुट्टा घेतला, नंतर ड्रॅगन फ्रूट्स पण घेतले. ड्रॅगन फ्रूट्स ड्रॅगन फ्रूट्सचे फायदे तुम्हाला तर माहीतच आहे शरीरासाठी. नंतर आम्ही आलो इथं चिवडा घेण्यासाठी. तर बघा, चिवडा तर पूर्ण असा वातड झालेला होता. पावसाळ्यात पूर्ण असं तुम्हाला माहीतच आहे, वातावरण खराब असल्यामुळे काही लवकर वस्तू अशी वातड होते. तर आम्ही चिवडा वगैरे घेतला आणि मोबाईलमध्ये कवर वगैरे टाकली. नंतर आम्ही एका साईडला थांबलो. तोपर्यंत पाणी येत होतं, त्यामुळे आम्ही एका साईडला थांबून गेलो. तर बघा, आम्ही खूप चालू झालं होतं, त्यामुळे आम्ही लवकरच घरी आलो. जे घेतलं ते घेतलं आणि पाण्यामुळे भिजलो नाही पाहिजेत म्हणून यासाठी आम्ही लवकरच घरी आलो. तर घरी येऊन सारूला बुट्टा भाजून दिला. तर बघा, सारू बुट्टा असा खात आहे. नंतर सगळे आवरावर करावं लागली. तर हे भाजीपाला वगैरे सगळं एका टोपली वगैरे काढून काढणं चालू होतं. तर इकडे बघा, सारूचं चालू होतं बुट्टा खाणं. तर सारूला बुट्टा खूप आवडते. मी अगोदर त्याला बुट्टा भाजून दिला. तर हे बघा, आम्ही पाऊस चालू झाल्यामुळे आम्ही एवढंच भाजीपाला आणू शकलो, काहीतरी आमचं आणायचं राहूनच गेलं. तर हे बघा, भत्ता भत्ता पण आणला आम्ही.
बघा, यामध्ये मिरच्या पण आणायच्या राहून गेल्या. नंतर आम्ही हा पूर्ण भत्ता असा मिक्स केला. तर हा जास्त वेळ बाहेर ठेवावा लागत नाही, कारण की हा आधीच थोडासा वातड होता. नंतर वातावरणामुळे अजून कसा वातड होऊन जाईल, त्यामुळे हा असा सर्व मिक्स करून डब्यामध्ये भरायचा होता. तर हे बघा, इकडे मी कांदे वगैरे कांदे वगैरे बटाटे टोपलीमध्ये भरत होते आणि सारू भुट्टा खात होता आणि माझे मिस्टर भत्ता एका डब्यामध्ये भरत होते. तर त्यामध्ये सारू बघा, सारू पण आम्हाला कामं करू लागत होता. आणि तर बघा, बाजारात बाहेर बघा, बाजारातून आल्यावर किती खूप सारं पाणी चालू झालं. परत झालं, आम्ही लवकर घरी आलो. तर बघा, किती खूप सारा पाऊस येत आहे. तर बघा, जिकडे तिकडे बघा किती मुसळधार पाऊस येत आहे. बरं झालं आम्ही लवकर परत घरी आलो, नाही तर पूर्ण भिज भिजून गेलो असतो पावसात. आणि जे राय जे आणायचं राहिलं ते नंतर आणू, पण पावसात भिज भिजलो पण भिजलं नाही पाहिजे, त्यासाठी आम्ही लवकर आलो. आणि बरंच झालं आम्ही लवकर आलो, नाहीतर खूप आम्हाला पाऊस लागला असता, घरी येणं पण मुश्किल असतं, तिथंच कुठे थांबावं लागलं असतं. तर हे बघा, पावसामुळे पूर्ण कपडे आमचे वाळलेले कपडे पूर्ण ओले झाले. तर बघा, आता हे पूर्ण कपडे मला पुन्हा सुकवावे लागतात. तर पावसाचं वात आम्ही बाहेर गेलो तेव्हा पावसाचं वातावरण नव्हतं, असं वाटलं पाऊस येत नाही आणि नंतर घरी आलो तर पूर्ण कपडे भिजून गेले. तर कसं वाटलं आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा.